डॉक्टर शिरीष वळसंगकर मृत्यू प्रकरणात तपासाला नवं वळण लागलं आहे. पोलिसांनी न्यायालयात दिलेल्या कॉल डिटेल रेकॉर्डमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मृत्यूपूर्वीच्या फक्त तीन दिवसात वळसंगकर यांनी एकाच व्यक्तीशी तब्बल अकरा वेळा संवाद साधला होता. हे कॉल काही सेकंदापासून एक हजार चारशे सव्वीस सेकंदांपर्यंतचे आहेत. यामधून मृत्यूपूर्वी काय चर्चा झाली हे तपासण्यासाठी पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. वळसंगकर प्रकरणात पोलिसांनी नऊशे चाळीस पानी दोषारोपपत्र न्यायालयात सादर केले आहे. प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. पण न्यायालयाने मनीषाच्या जामिनावर निर्णय देताना दोषारोपपत्रातील त्रुटींवर स्पष्ट टिप्पणी करत डॉक्टरांच्या मृत्यूचा आणि मनीषाच्या कृत्यांचा थेट संबंध आढळून येत नाही असं स्पष्ट केलं होतं. या पार्श्वभूमीवर सी डी आर मधील माहितीमुळे डॉक्टर वळसंगकर यांच्या मृत्यूमागं नेमकं कारण गृहकलह, मनीषाची आर्थिक बाब, डॉक्टरांना अकरा वेळा कॉल करणारी ती व्यक्ती की ही सर्वच कारणे, या चारही प्रश्नांची उत्तरे पोलिसांना शोधावीच लागणार आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये डॉक्टरांनी चार वर्षांनी स्वतः रुग्णालयात लक्ष द्यायला सुरुवात केली आणि प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे यांचे अधिकार कमी केले. मग मनीषाने केलेल्या खोटारड्या आणि घाणेरड्या आरोपांमुळे आपण जीवन संपविण्याचा निर्णय घेतल्याचं डॉक्टरांनी फोन करून व भेटून आपल्याला सांगितलं होतं, असे डॉक्टर अश्विन यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटले आहे. आता सी डी आर मधून आणखी काही बाबी समोर येत आहेत. यामुळे या प्रकरणाचा लवकर छडा लागण्याची शक्यता वाढली आहे.